maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
मोई तालुका खेड येथे पिरसाहेब महाराजांचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. मोई येथील पिरसाहेब महाराजांचा वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून उत्सवानिमित्त मंदिरावर भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली. मंडप उभारून ग्रामस्थांच्या वतीनं पिरसाहेब महाराजांना गलब व शेरा चढवण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते महाराजांना गलब व शेरा अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर करमणुकीसाठी रघुवीर खेडकर व कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा सादर करण्यात आला. यावेळी भव्य निकाली कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे दोनशे मल्लांच्या सहभागामुळे स्पर्धेला विशेष रंगत आली. स्पर्धेसाठी पाच हजार रुपये ते दोन लाख रुपये व चांदीची गदा अशी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. स्पर्धेतील विशेष आकर्षण म्हणजे पै देवा थापा नेपाळ व पै विन चव्हाण हिमाचल प्रदेश यांच्यातील एक लाख रुपयांची कुस्ती. या कुस्तीत देवा थापा विजयी झाला तर पहिल्या क्रमांकासाठी maharashtra केसरी हर्षद सदगीर व उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांच्यातील दीड लाख रुपये व चांदीची गदा असलेली कुस्ती घेण्यात आली. ही गदा कै रामदास गवारे यांच्या स्मरणार्थ माजी चेअरमन समीर गवारे व कै शांताराम गवारे यांच्या स्मरणार्थ माजी उपसरपंच विश्वनाथ गवारे यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात आली. दुसऱ्या क्रमांकासाठी पै प्रतीक देशमुख, पै धुलादेव पांढरे यांच्यातील कुस्तीसाठी माजी उपसरपंच किरण गवारे, राहुल गवारे, गोरख गवारे, निलेश गवारे यांनी एक लाख एकावन्न हजार रुपये देण्यात आले. स्पर्धेस पंच म्हणून खेड केसरी रवी गवारे व सचिन गवारे यांनी काम पाहिले. निवेदन माजी आदर्श सरपंच पाटील गवारे यांनी केले. यावेळी कार्यक्रमास आमदार बाबाजी काळे व माजी आमदार दिलीप मोहिते उपस्थित होते. त्यांनी उत्सवानिमित्त ग्रामस्थ व मल्लांचे अभिनंदन केले. ग्रामस्थांकडून दोन्ही मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.